Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ अजितदादा पवार यांची नेसरी येथे अलोट गर्दीमध्ये जनसन्मान यात्रा संपन्न झाली. चंदगडला राजेश पाटील यांच्या रूपाने कार्यतत्पर आणि कार्यकुशल आमदार लाभलेला आहे की ज्याने तब्बल सोळाशे कोटी रुपयांचा निधी सरकारकडून खेचून आणत विकास कामांचा डोंगर उभा केला. पुढील काळातही त्यांनाच आमदार करून याच्यापेक्षाही दुप्पट पटीने निधी आम्ही देऊ, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतदारांना केले.
महिलांना एखादं काम दिलं ना, त्या बाप बापल्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात. मला भरभरून या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. पाच वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण माहित का माझं रेकॉर्ड मोडू शकत नाही. पस्तीस हजार कोटीच्या बजेटमध्ये तरतूद केली. विकास कामावर परिणाम होऊन दिला का? इतरांना काही कमी पडून दिलं का? राज्य सरकारची आर्थिक शिस्त मोडून दिली का? अरे आम्हालाही माहिती ना राज्य कसं चालवायचं. आम्ही काय पहिल्यांदा राज्य चालवायला आलो का? सात सात वेळेला एका मतदारसंघात निवडून आलो, काय गोट्या खेळायला नाही बसलो इथं, लोकांची कामं करायला बसलोय. आम्ही कामाची माणसं आहे. आम्ही स्पष्ट बोलू, खरं बोलू, कदाचित ते वाईट वाटेल पण शब्द बदलणार नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीचं सरकार आणण्याचं काम करतो. महायुतीचं सरकार आलं की योजना पुढे चालू राहणार आहे. महायुतीचं सरकार आलं तर तीन गॅस सिलेंडर वर्षाला तुम्हाला मोफत देण्याची योजना चालू राहणार आहे. महायुतीचं सरकार आलं तर माझ्या बांधवांना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरची मोटार, तिचं वीज बिल माफीची योजना पुढे चालू राहणार. त्या आपल्याला चालू ठेवायच्या म्हटलं तर माझ्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज या विधानसभा मतदारसंघात घड्याळाला बटन दाबावं लागेल, घड्याळाला बटन दाबावं लागेल. कागलमध्ये तुम्हाला ते काम करायचं असेल तर घड्याळाला बटन दाबावं लागेल. तर बांधवांनो, तुमची जात शेती शेतकरी, माझी जात शेतकरी. आजरा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण हत्तीचा कळप शिरला होता, नंतर ती परत कर्नाटकामध्ये धाडला. अशा पद्धतीनं त्याही कामामध्ये आमचे राजेश पाटील सतत सांगतायत. मी तिथं फॉरेस्ट लोकांशी बोलून, विभागाशी बोलून त्याच्यातनं मार्ग काढतो. आपण त्याबद्दल काही काळजी करू नका. अनेक आमदार आतापर्यंत महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ ला अस्तित्वात आला तेव्हापासून आमदार निवडून आले. तुम्ही बघा, या मला मागच्या आमदारांच्या बद्दल आदर आहे, आदर आहे. मी त्यांच्यातल्या कितीतरी जणांच्या प्रचाराला येऊन गेलो, पण मला अनुभवामुळं, ज्याला अनुभव जास्त येतो, मी जास्त उन्हाळ्यात पावसाळे पाहिलेले आहेत राजकीय जीवनामध्ये आजपर्यंत, त्यामध्ये राजेश पाटील निवडून आल्यानंतर ते माझ्या मागे लागले. दोन वर्ष माझी, एक वर्ष विरोधी पक्षात आणि एक वर्ष कोरोनात गेलं. तीन वर्षात त्या पक्षाने माझ्याकडनं सोळाशे कोटी रुपये आणले. सोळाशे कोटी. ही ही लिस्ट आहे. आमदार कसा असावा तर ते असा असावा. काही जास्त बोलणार नाही, चिडणार नाही. मी चिडलो ना दुसरं तर गप्प असं बसणार आणि सगळे निघून गेले की दादा बोलू का, बोलू, बोला बोला. मग ती सांगणार माझं हे काम करा, जलसंधारणाला निधी द्या, डोंगरी विकास निधी द्या, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मंजूर करा, पंतप्रधान ग्राम सडक योजना द्या, अल्पसंख्याकांना निधी द्या, पंचवीस पंधराचा निधी द्या, पन्नास चोपन्नचा निधी द्या, तीस चोपन्नचा निधी द्या, तांडा वस्ती सुधारणा निधी द्या, हायब्रिड अम्युनिटीला निधी द्या. या पद्धतीनं सोळाशे कोटी रुपये आणले. तीनच वर्ष मला मिळाले. तर सरकार आणा तुमच्या हातात आहे. बटणं कुणाची दाबायची आणि कुणाला निवडून पाठवायचं आणि कुणाला घरी पाठवायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही संधी द्या. मी अजित पवार तुम्हाला शब्द देतो, या टर्मला तर सोळाशे कोटी रुपये दिले, पुढच्या टर्मला त्याच्या दुप्पट निधी नाही दिला तर पवाराचा पवार नाव चांगला नाही. मी शब्दाचा पक्का ही अजितदादाचा वादा आहे, माझ्या माऊलींनो, लक्षात ठेवा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, नेसरी.